श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि स्वामी सेवा करत असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय आपला मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. बघा, आपण जप करत असो, ध्यान करत असो, सगळ्या काही गोष्टी करत असतो, पण आपण जप करत असताना ती जपमाळ जी असते आपली, जपमाळेमध्ये एकशे आठ मणीच का असतात हा बऱ्याच लोकांना प्रश्न होता आणि तसाच मलाही काही प्रश्न होता, म्हणून मी थोडा वाचन केलं आणि थोडी माहिती मिळाली, म्हणून मला असं वाटलं की तुमच्याबरोबर आपण ह्या आपल्या ज्ञानदान भाग आहे ना याच्यामध्ये हे मी नेहमी वाचत असते. समर्थ महाराजांचं याच्यात खूप सुंदर सुंदर माहिती दिलेली असते प्रत्येक क्षेत्राविषयी, तर खूप सुंदर माहिती आपल्याला केंद्रात मिळून जातं हे. तर त्याच्यात खूप सुंदर माहिती मिळाली मला आणि मी ती तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा एक प्रयत्न करते. एकशे आठ मणी असतात जपमाळेमध्ये, किती असतात? एकशे आठच मणी का असतात हा बऱ्याच लोकांना प्रश्न असेल, पण पण मग सोडला असेल ना की जाऊ देत, मला काय करायचं, हाय तेवढे जपायचे, शुभ असेल अंक म्हणून जपतो, असं असतं काही काही लोकांचं. त्याविषयी मी तुम्हाला सांगेल की हे बघा, सेवा उपासनेमध्ये जपाचे स्थान अत्युच्च आहे. जेव्हा आपण सेवा आणि उपासना करत असतो त्यांचं जपाला खूप महत्त्व दिलं गेलेलं असतं. मण्यांच्या माळेचे एकशे आठ मणी असतात, ते पण आपले जे ऋषीमुनी जुने काळातील होऊन गेले त्यांनी बराच विचार करून हा एकशे आठ जो नंबर आहे तो काढलेला आहे. असं बोललं जातं की आपला जो जप असतो तो बिना म्हणजे माळीचा किंवा बिना मा माळीचा जो जप केला जातो तो, आणि जेव्हा आपण दान करत असतो, दान जे असतं ते पाणी शिंपडल्याशिवाय दान होत नाही, बरोबर. बोललं जातं की जपमाळेमधील जपमाळेमधील मणी जे असतात, जपमाळेविना जप व्यर्थ असतो. तसंच दान करत असतो ना आपण, तर दानाला पाण्याचा स्पर्श न करता जर आपण दान केलं एखाद्या वस्तूचं तर ते पण व्यर्थ ठरत असतं असं बोललं जातं. म्हणून आपल्याजवळ जपमाळ असली म्हणजे कसं असतं, आपला जप किती होतो, काय होतो ते हिशोब पण आपल्याजवळ एक राहतो. आणि जपमाळेचा एक दुसरा एक हेतू आहे, वे विज्ञान जे आपलं आहे त्याच्या हिशोबाने की आपला जो बोट असतो, ही हा आणि हा बोट असतो, बरोबर, आणि ह्या बोटाने आपण मणी ओढत असतो, तर जे घर्षण होत असतं या घर्षणामुळे काय होतं, आपला स्वभाव जो असतो, जे मन जे असतं, जे चंचल असतं ते स्थिर होण्याचा प्रयत्न जेव्हा ह्या बोटांचं घर्षण होतं मण्याने, तर आपलं मन हे स्थिर होण्याची क्षमता खूप प्रमाणात वाढत असते. हे आपलं वैज्ञानिक कारण झालं आणि त्यामुळेच जप या तिघी बोटांनी ओढल्या म्हणजे मणी ओढले जातात आणि घर्षण होण्यामुळे हा आपल्या शरीराचा एक बेनिफिट पण असतो. तर असं हे एक दिलेलं आहे. तर आपले एकशे आठ मणी का असतात ते मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं, अति छोटासा व्हिडिओ बनवते. जगात प्रमुख एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत, बरोबर, नक्षत्र मानले जातात. प्रत्येक नक्षत्राचे एकूण चार चरण आहेत.
चार चरण ज्योतिषशास्त्रात प्रसिद्ध आहेत, जे नक्षत्र आहेत त्यांचे. तर नक्षत्र हे सत्तावीस चार चरणाचे गुणल्यास म्हणजे सत्तावीस गुणिला चार, नक्षत्र सत्तावीस गुणिले चार त्यांचे चरण गुणिले केल्यास एकशे आठ संख्या येते. त्याचं मूळ कारण हे ज्योतिषशास्त्रानुसार आहे. सर्व नक्षत्रांच्या एकूण चरणांची ही एकशे आठ संख्या संपूर्ण जगाचे प्रतिनिधित्व करणारे आहे असे सिद्ध झाले आहे. ब्रह्मांडात सुमेरूची स्थिती ऋषीवर्यांनी देखील मान्य केलेली आहे. तसेच माळेत देखील सुमेरूचे स्थान सर्वश्रेष्ठ आहे असे म्हटले आहे. दिवस व रात्र यातील मनुष्याची श्वासोच्छवासाची संख्या एकवीस हजार सहाशे अशी वेदशास्त्रात निश्चित केली आहे. या हिशोबाने दिवसभरात झालेल्या श्वासांची संख्या दहा हजार आठशे होते. जप मुख्यतः उपासना म्हणून केला जातो. जपाची फळे सामान्य रूपात शंभर गुणात दाखविली आहे. तर या शंभर गुणांच्या दिवसांच्या रात्रीचा प्रत्येक एकूण श्वास दहा हजार आठशेला शंभरने भागिल्यास एकशे आठ ही संख्या येते. ज्योतिषशास्त्रात ब्रह्मांडाची बारा भागांमध्ये विभागणी झालेली आहे. त्याला राशी असे म्हटले जाते. आपल्या ज्या राशी असतात ना, ते विभाग म्हणजे भाग आहे, ते ज्योतिषशास्त्राचे ब्रह्मांडाचे भाग केलेले आहेत बारा, आणि ते आपल्या राशी आहेत. तथापि बारा राशी नऊ ग्रह यांचे गुणानुफल एकशे आठ म्हणजे बारा राशी आणि ग्रह जे आहे ते पण एकशे आठ येतं. गुणिले केलं ना बारा नवे अष्टोसे म्हणजे बारा नवे एकशे आठ, तर हे देखील एकशे आठ होतात. मण्यांच्या माळेतील एकशे आठ मणी यामुळे असतात. हे शास्त्र दिलं गेलेलं आहे. म्हणजे सत्तावीस नक्षत्र, त्यांचे चरण चार, ते पण मल्टिप्लाय केले तर एकशे आठ होत असतं. त्यानंतर जो आपला श्वास असतो त्याचा देखील एक असतो, त्याचं देखील भागाकार केला तर ती पण एकशे आठ संख्या येत असते. मानवाचा जो श्वास असतो एका दिवसांमध्ये घेतला जाणारा, आणि त्याच्यानंतर आपले जे राशी असतात त्या आणि ग्रह असतात त्यांचा जर मल्टिप्लाय केला ती पण एकशे आठ आठ येत असते. तर असं ज्योतिषशास्त्रानुसार मानलं गेलेलं आहे आणि त्यामुळेच एकशे आठ ही संख्या शुभ मानली जाते आणि आपल्या माळेतील मणीसुद्धा हे एकशे आठच असतात. याशिवाय महाभारतात श्री विष्णू व श्री शंकर यांची प्रत्येकी एकशे आठ नावे दिलेली आहेत. महाभारतामध्ये महाभारत तुम्ही जर वाचलेला असेल ग्रंथ वगैरे किंवा काही बघितलेलं असेल तर त्याच्यात सुद्धा विष्णूंचे आणि शंकरांचे नावं हे एकशे आठ दिले गेलेले आहेत. उपनिषदांची संख्या एकशे आठ आहे परत महाभारतामध्ये. अशा प्रकारे अवघे विश्व एकशे आठ संख्येत सीमित असल्याने माळेतील मणी देखील एकशे आठच आहेत.
आता हे कारण होतं त्याचं, त्यामुळे तुम्हाला कळलं असेल की आपले मणी जे असतात ते जपमाळमधील मणी हे एकशे आठच का असतात, कारण ती संख्याच एकशे आठ येत असते ज्योतिषशास्त्रानुसार. तर ही होती थोडक्यात माहिती. जेवढं मला योग्य वाटलं तेवढं मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा नक्कीच प्रयत्न केला आणि एक तुमच्यापर्यंत योग्य माहिती म्हणजे यावी असाच एक माझा प्रयत्न राहील. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.